नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. कापसाच्या प्रत्येक पॉकेटाची 901 रुपये किंमत निश्चित. वादळी पावसाचे ढग कायम. विदर्भ मराठवाड्यातील काही भागात 4 दिवस पावसाचा इशारा. राज्यात सीसीआयने केली 1.5 कोटी क्विंटल कापूस खरेदी. 19 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11,660 कोटी रुपयाचे वाटप. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सौर ऊर्जा प्रकल्प पुण्यात, 14 तालुक्यांमध्ये 131 वीज उपकेंद्र. भारत पाक तणावाचा केळी निर्यातीला फटका, शेतकऱ्यांचे झाले करोडोचे नुकसान. तेलंगणा, आंध्रातील कापूस बियाणे यवतमाळ जिल्ह्यात दाखल. शेतकऱ्यांना दिलासा मिळणार, भारतात वेळेच्या आधीच पाऊस दाखल होणार. बनावट खत विक्रीबद्दल वर्षभरात 24 परवाने निलंबित. शेतरस्ते अतिक्रमण मुक्त करण्यासाठी महसूल विभागाची कडक मोहीम. सोयीसुविधा अपूर्ण कामे त्वरित पूर्ण करा, 6 जुलैला आषाढी, सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्याचे आदेश. बोगस बियाणे खताचा पुरवठा न होण्याबाबत दक्षता घ्या, पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे निर्देश. अहिल्यानगरला खरीपासाठी 7 लाख वर हेक्टर क्षेत्र प्रस्तावित. अमळनेर तालुक्यात 14 गावांना पाण्याची टंचाई. विदर्भात भुईमुंग उत्पादनाला तापमानवाढीचा फटका. समृद्ध नैसर्गिक शेतीसाठी देशी गाय आवश्यक, मुख्यमंत्री फडणवीस यांचे प्रतिपादन. कर्जमुक्ती, उर्वरित पीक विम्यासाठी राज्यभर आंदोलन करणार, तुपकर. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.